विधानपरिषद उमेदवारीचा पेच. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan Live. महाराष्ट्र विधान परिषदेच्या मुंबई पदवीधर, कोकण विभाग पदवीधर व मुंबई शिक्षक मतदारसंघाचा निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला आहे. विधान परिषदेच्या चार जागांसाठी सव्वीस जून रोजी निवडणूक होणार आहे. यावरील अधिक तपशील जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. लोकसभेपाठोपाठ आता विधान परिषद निवडणुकीतही महायुती आणि महाविकास आघाडीत उमेदवारीवरून पेच निर्माण झाला आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून घटक पक्षांशी चर्चा न करताच मुंबई शिक्षक व पदवीधरसाठी उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. मुंबई पदवीधरसाठी ॲडव्होकेट अनिल परब तर शिक्षक पदवीधरसाठी अभ्यंकर यांचे नाव उद्धव सेनेने जाहीर केले आहे. अभ्यंकर यांच्या विरोधात शिक्षक भारतीकडून सुभाष मोरे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. काँग्रेसमधून शिक्षक पदवीधरसाठी प्रकाश सोनवणे इच्छुक आहेत. महायुती ही ही जागा लढवण्याच्या तयारीत असून या जागेवर चौरंगी लढत होण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे महायुतीत मुंबई पदवीधरची जागा शिंदे सेनेकडेच राहणार असल्याचा दावा डॉक्टर दीपक सावंत यांनी केला आहे. भाजपही ही जागा लढण्यासाठी आग्रही असल्याने उमेदवारीचा हा पेच सोडवण्यासाठी प्रमुख नेत्यांचा कस लागणार आहे. कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये भाजपचे निरंजन डावखरे यांच्याच नावाची चर्चा आहे. महाविकास आघाडीत मात्र उद्धव सेना आणि काँग्रेस हे दोन्ही पक्ष आग्रही असून उद्धव सेनेकडून सहसंपर्क प्रमुख किशोर जैन यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. मनसेकडून अभिजित पानसे यांची अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे, तर काँग्रेसही उमेदवार देण्याच्या तयारीत आहे. अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Live सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.